हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज जायचं आहे sweater आणायला अंशूचा संध्याकाळी. आणि आत्ता तुम्ही म्हणत असाल अजून अवतारावरून माझ्या की <laughs> कसला अवतार आहे, तर अजून झोपेतनं उठली आहे आत्ताशी. आणि आत्ताशी म्हणजे झोपेतून उठलेली असे जसंच्या तशीच आहे, अजून पारोशीच आहे. उठून अंशला स्कूलला सोडलेलं आहे, कारण सकाळ सकाळी खूप गार लागते, त्यामुळे आज त्याच्या बाबांसोबत त्याला सोडलं. आज व्हॅननी काही पाठवलंच नाही. आणि रात्रभर झोप नाही झालेली. अंशच्या पप्पांना थोडा त्रास होत होता, नाकातून रक्त येते त्यांच्या, दोन दिवस झालं. सकाळी तर झोपेतच रक्त येत होतं, त्यामुळं घाबरवून एकदम हालत माझी खराब झाली होती. त्यामुळं असंही रात्रभर झोप नाही झाली आणि त्यामुळं डोकं खूप दुखत होतं, म्हणून अशी चंपी केली केसांना, म्हणून अवतार असं आहे. तो म्हटलं दिवसभर असं जरा तेल राहू दे, जाताना मग फ्रेश होईन. तेल असं जरा डोक्यावर राहिलं की जरा छान वाटतं, डोकं हलकं येतं. तर dailyvlog अपलोड करायचा खूप प्रयत्न करते, होत नाही आहे, पण आता इथून पुढं नक्की होईल. इथून पुढं तर मी फ्रीच आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ बनवायला मला जमतं आहे की नाही. आणि हो, नवीन चॅनलची मी लिंक लवकरच देईन, पण माझं एक टार्गेट आहे एक हजार सबस्क्रायबर त्या चॅनलला व्हावे आणि मग आणि मॉनिटाईज व्हावं, मग मी तुम्हाला सगळ्यांना नक्की सांगेन. तर आतापर्यंत जेवढा सपोर्ट केला तेवढाच इथून पुढं पण करा.
तर हडपसरवरून चंदननगरला येऊन इथे आम्ही युनिफॉर्मसाठी म्हणजे युनि युनिफॉर्मला जो सूट करेल असाच sweater शोधतोय, कुठंच मिळाला नाही. मला अंश पप्पा तिथे भेटले, मी तिथपर्यंत एकटी आली होती. हा आहे चंदननगर एरिया पुण्यामधला. तर बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल. इथं पण एक यूट्यूबर आहे जे फेमस आहे, आता ती कोणती तुम्ही नक्की सांगा मला. आणि इथे मिळतात असं कळालं होतं मला, म्हणून मी इथं आली होती, पण इथं पण नाही मिळालं मला अंशच्या स्कूलचा युनिफॉर्मला मॅच करेल असा sweater आणि प्लेन पाहिजे होता. सगळीकडं फिरून फिरून अक्षरशः वैतागली मी, पण कुठंच नाही मिळाला. आणि शेवटी मग ऑनलाईन मागवावा लागला आणि तात्पुरतं आता त्याला नॉर्मल तसा दिसेल असा एक साधा घेणार असं ठरलं sweater. आणि इथं आहे मारुतीचं मंदिर, खूप छान आहे. एवढी थंडी पडली आहे पुण्यात, काय सांगायचं. मी एवढी थंडावले होते, मग चुपचाप इथं chaha प्यायला आले. आणि हा आहे माझा सोन्याचा chaha बरं का. मला सोन्या चांदीपेक्षा जास्त प्यारा chaha आहे, इतका मला chaha आवडतो. पण फक्त थंडी असली पाहिजे तरच chaha आवडतो, नाहीतर नाही. आणि हो, चहात साखर नाही पाहिजे, मग तर मला अजून आवडतो. तर अंश पप्पा हल्ली खूप वैतागतात माझ्यावरती की तुला एवढी काय थंडी वाजते जगावेगळी. आणि इथं momoj दिसले, तर हा momoj आहेत ना, हे साईनाथ नगरच्या त्या रोडला होते. तर मला momoj खाऊ घातले.
एवढी भयानक शकल माझीच आहे, एवढी थंडी लागते ना काय सांगायचं. मस्त गरम गरम ते नाही का <laughs> वाफ येते तिकडून.
मला वाटतं आम्हा बायकांना मोमोजपेक्षाही मोमोजची चटणी खूप आवडते. तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की सांगा कॉमेंट करून. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप आभार. आणि चॅनल सबस्क्राईब करून जा जाता जाता, आणि कॉमेंट तेवढी करून जा.